सोलापुरात भ्रष्टमंत्र्यांविरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र जनआंदोलन राज्यातील भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि भ्रष्टमंत्र्यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सोलापुरात तीव्र जनआंदोलन छेडण्यात आले पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून घोषणाबाजी केली आंदोलनादरम्यान पक्षनेत्यांनी सरकारवर भ्रष्टाचार लपवण्याचा आरोप करत दोषींवर तातडीने कारवाई करण्याची मागणी केली पक्षाकडून इशारा देण्यात आला की जर लवकरात लवकर भ्रष्टमंत्र्यांवर कारवाई झाली नाही तर राज्यभरात आणखी तीव्र आंदोलन छेडले जाईल पक्षाच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ह्या भ्रष्ट मंत्र्याच्या विरोधामध्ये एक मोठं जनआंदोलन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली चालू आहे तर खरं सांगायचं म्हणजे हे जे नालायक मंत्री या मंत्रिमंडळात मंत्र आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आमचे महाविकास आघाडीचे सर्व आमदार विधिमंडळाच्या संसदेच्या पायरीवरती कितीतरी आंदोलन केलं तरी पण या भ्रष्ट मंत्र्याचा राजीनामा ह्या सरकारनं ना घेतला नाही ह्याच्याही पुढे जाऊन आज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना सुद्धा ह्या मंत्र्यांचा राजीनामा घेण्यासाठी सर्व शिष्टमंडळ राज्यपालाकडे गेला होता परंतु त्या राज्यपालांनी सुद्धा ह्या भ्रष्टमंत्र्याची दखल घेतली नाही तर आता उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या सरकार दरबारी आपल्या लोकांना न्याय मिळणार नाही आणि ह्या भ्रष्ट मंत्र्याचा राजीनामा घेणार नाही हे आम्हाला कळून चुकलंय त्याच्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्याच्या ठिकाणी आपण जनतेच्या दरबारामध्ये न्याय मागतोय जर हे भ्रष्ट सरकार त्या भ्रष्ट मंत्र्याचा राजीनामा घेत असेल तर आम्ही थेर आंदोलन करू जनतेमध्ये जाऊ आणि ह्या मंत्र्यांना जोपर्यंत हकलपट्टी करत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व शिवसेनेचे पदाधिकारी महिला आघाडीचे पदाधिकारी युवासेनेचे पदाधिकारी हे स्वस्थ बसणार नाही कारण ह्या मंत्र्यांवरती ह्या देवेंद्र फडणवीसांचा हे एकनाथ शिंदेचा ह्या अजित पवारचा हे कुठला मोठा आशीर्वाद कारण एवढ्या सगळे महाविकास आघाडीचे आमदार मोदय मंत्री मोदय आज जे माजी मुख्यमंत्री होते उद्धव साहेब असू दे आदित साहेब असू द्या यांनी वेळोवेळी या सरकारकडे मागणी केलंय हे रमी खेळणारे मंत्री आहेत हे जुगारी मंत्री आहेत हे लेडीज बार चालवणारे मंत्री आहेत हे अशा मंत्र्याची हकालपट्टी तुम्ही करा तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही हकलपट्टी करत नाही नेमकं तुम्ही यांच्या मनात काय या महाराष्ट्राला जुगारी बनवायचं आहे या महाराष्ट्रातील लोकांना डान्स बार मध्ये आधी लावायचं आहे का म्हणजे नेमकं या सरकारला करायचं काय या विरोधामध्ये या सोलापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं महाराष्ट्राच्या युती सरकारला या जन आक्रोश आंदोलनाची दखल घेऊन त्वरित या मंत्र्यांना जे भ्रष्ट मंत्री आहेत या मंत्र्यांचे त्यांनी राजीनामे घेतले पाहिजे नव्हे तर त्यांची हकालपट्टी झाली पाहिजे आणि जर नाही केलं तर राज्यभरामध्ये मोठं आंदोलन आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये शिवसैनिक जातील आणि लोकांच्या समोर जे आक्रोश आंदोलन आहे हे आंदोलन गाव पातळीवर सुद्धा आम्ही करायला तयार आहोत आम्ही यांना सोडणार नाही शेतकरी त्रस्त झालेला आहे शेतमजूर त्रस्त झालेला आहे विद्यार्थी कामगार श्रमिक सगळेजण यांना सगळे हैराण झालेले आहेत त्यामुळं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि आमचे पदाधिकारी सगळे आम्ही या जनतेच्या मागं उभारून हे जन आक्रोश आंदोलन आम्ही पूर्णपणे महाराष्ट्रातील कलंकित आणि भ्रष्टा मंत्र्यांनी त्वरित राजीनामा द्यावा यासाठी या हा आज जन आंदोलन उभा करण्यात येत आहे आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आज सोलापूर जिल्हाधिकार्यालयासमोर आणि या जिल्हा परिषद समोर हे आंदोलन उभा करण्यात येत आहे ते प्रत्येक आंदोलन या तालुक्याच्या ठिकाणी जर भ्रष्ट आणि कलंकित आमदारांनी जर मंत्र्यांनी राजीनामा नाही दिल्यास प्रत्येक तालुक्याच्या प्रत्येक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गटात भविष्यकाळात हे आंदोलन उभा करावं हो। आम्ही उभा करणार आहोत असे या ठिकाणी तुम्हाला चांगलं विश्वासाला वाटतं